नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण झटपट बटाटा भजी इथे कसा बनवायचा ते पाहूयात. तर आज खूप भूक लागली होती तर झटपट असा बनवला बटाटा भजी. अगदी पाच मिनिटात मी झटपट बनवून दाखवते. तर इकडे ना एक बटाटा घेतला, त्याचं साल काढून घेतलं आणि असे कापून घेतलं गोल गोल. जर तुमच्याकडे किसणी असेल तर तुम्ही किसून घेऊ शकता. तर मी इथे कापून घेतला, चाकूच्या सहाय्याने कापून घेतला आणि त्यावर थोडंसं मीठ लावला आणि इकडे तेलही गरम करायला ठेवला आणि पटकन भजीचं म्हणजे बेसनचं पीठही इकडे करून घेतला. त्यामध्ये फक्त ओवा आणि थोडंसं पाणी घालून आणि थोडंसं मीठ घालून परफेक्ट बेसनचं ना मिश्रण तयार केलं आणि त्यामध्ये आता बटाटा घालून पटापट गरम गरम तेलामध्ये सोडून घेते. इथे पाहू शकता अशा पद्धतीने अगदी झटपट आणि खूपच भूक लागली असेल तर अशी पद्धतीने मी पटकन बनवते. तुम्ही पण अशा पद्धतीचा एकदा बटाटा भजी नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडेल अशी मी आशा करते. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता मस्त परफेक्ट अशा आपण भज्या तळून घेऊयात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी भाजून व्यवस्थित भज्या तयार झालेल्या आहेत अशा पद्धतीचे इथे पाहू शकता. तर अशी ही भजी रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. तर पुन्हा एकदा आपण भजे तळून घेऊयात. तर बटाटा यामध्ये घालून घेतला आणि बटाट्याला असं डुबवून घ्यायचा, पीठ खूप लावून घ्यायचं नाही आहे आणि पुन्हा असं सोडून घ्यायचं आहे. बटाटा कसं सोडून घ्यायचा इकडे पहा. तर पिठामध्ये असं डुबवायचा आणि त्याला खूप असं लावू द्यायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण बटाट्याच्या भज्या आपण सोडून घेऊयात. तेल तेलाचा फ्लेम खूप असा हाय नसायला पाहिजे, एकच फ्लेमवर आपण ठेवून घ्यायचा. गॅस कधीही एक एक लेवलच आपण ठेवायचा, खूप जास्तही नाही आणि खूप असा कमीही नाही. अशा पद्धतीचं आपण गॅस ठेवायचं आहे, म्हणजे मस्त भजे परफेक्ट बनतात आणि अजिबात तेलकट बनत नाहीत. आणि सोडा घालायचा नाही बटाट्याच्या भजीला, अजिबात सोडा वापरायचा नाही आपण. सोडा वापरल्याने ना मऊ पडतात आणि छान बनत नाहीत. बटाट्याची भजी अशी कुरकुरीत छान लागायला पाहिजे, तसं होत नाहीत, म्हणून आपण सोडा घालायचं नाही बटाट्याची भजी बनवताना. इथे पाहू शकता मस्त परफेक्ट अशी ही भजी टम्म फुगलेली आहेत आणि अगदी कुरकुरीत लागतात. थोडंसं जास्त आपण तळून घ्यायचं म्हणजे भजी खूप छान लागतात आणि कुरकुरीत पण होतात. तर इथे पाहू शकता आपला हा भजी तयार झाला. तर इथे पाहू शकता ही कशी वाटली भजी रेसिपी तुम्हाला. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मस्त इथे भजी तयार आहेत, पाहू शकता इथे आपली ही भजी तयार झाली. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक लाईक करा आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर नक्कीच ट्राय करा. चला तर भेटूयात पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.